नमस्कार, मी सविता पाटील, सविता पाटील जळगाव ह्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आले होते मी इकडे शेळ्या घेऊन आले होते चारायला. तर इथं शेळ्या आणता आणता मला इथं एक प्लॉट दिसला तूर लागवडचा, तर मी तुम्हाला तो प्लॉट दाखवते. तर बघू शकता तुम्ही इकडे समोर शेळ्या घेऊन आले मी. इकडे बांधावर चरतायत ते, त्यांना खायला पण छान होतं इथं. तर इकडे आल्यावर मला एकदम लक्षात आलं की इकडे तूरचा प्लॉट आहे आमच्या जवळच आहे, शेताजवळच. तर मला चला एक व्हिडिओ शेअर करू आपल्या फॅमिलीसोबत. तर बघू शकता तुम्ही, खूप छान प्लॉट आहे तुरीचा, एकच नंबर तूर आहे, मस्त हिरवेगार आहे आणि छान अशी वाढलेली पण आहे मस्त. खूप लेट होती लावलेली त्यांनी, कारण पाऊस नव्हता आणि त्यांच्या विहिरीला पाणी पण नव्हतं. तर त्यांनी तूर लागवड केलेली आहे मस्त. ते दादा डोनचे आहेत, त्यांनी आमच्या शेताजवळ शेत केलेलं आहे आणि छान नियोजन केलं त्यांनी. मला खूप आवडलं त्यांचं नियोजन, कारण बघू शकता तुम्ही छान वाढलेली पण आहे आणि हिरवीगार आहे मस्त. त्यांनी अगोदर फवारणी पण केलेली वाटते त्याच्यावर. मला कपाशीपेक्षा तूर लागवड केलेली खूप आवडली, कारण कपाशीला पण भाव सात हजारचाच असतो आणि तुरीला पण भाव पाच ते सहा हजाराचा असतोच. तर कपाशीपेक्षा तूरचं नियोजन मला आवडलं त्यांचं, कारण कपाशीला मेहनत भरपूर असते आणि तुरीला एवढी मेहनत नसते. कपाशीला दोन तीन वेळा फवारणी करा, मटेरियल पण लावा त्याला दोन तीन वेळेस, परत वखरणी करा, म्हणजे भरपूर खर्च होतो. तुरीला एवढा खर्च लागत नाही, म्हणून मला तुरीचं नियोजन आवडलेलं आहे. आणि पूर्ण बघ बघा तुम्ही समोर पूर्ण तुरीचाच प्लॉट आहे. त्यांनी दोन ते तीन एकर तूर लागवड केलेली आहे. तर खूप छान नियोजन केलं आहे, मला खरंच आवडलेलं आहे नियोजन त्यांचं. आणि कपाशीला भरपूर दिवस घरात ठेवा, मग भाव येईल, मग तो भाव आल्यावर आपण कपाशी द्यायची आणि जेवढा खर्च झालेला असतो त्याच्या दुप्पटलाच आपलं खर्च म्हणजे डबलनच निघतो, जास्त काही निघत नाही. एखाद्या वेळेस तर खर्चसुद्धा निघत नाही पाऊस जर नाही आला तर. म्हणून मला तुरीचं नियोजन आवडलं तर दादांचं. काही झालं तर पाच हजारचा भाव हमीचा असतो आणि त्याला काही जास्त बघायचं काम नाही राहत. भाव केव्हा वाढेल काय तसं काही टेन्शन राहत नाही. आपण मार्केटला गेलं म्हणजे पाच हजार किंवा सहा हजारचा भाव तुरीला असतोच. तर त्यांनी असं नियोजन केलेलं आहे, मला खूप खूप आवडलं त्यांचं नियोजन. तर छोटासा व्हिडिओ बनवला आज, शेळ्या चारता चारता का असे ना वेळ भेटला मला. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.